नमस्कार लाडक्या बहिणीनो, लाडक्या बहिणीनो तुमच्यासाठी महत्त्वाचे अपडेट म्हणजेच लाडकी बहीण योजनेतील तुम्ही जर पात्र असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. तुम्हाला जूननंतर हप्ते आले का नाही ते पण सांगा आणि तुम्हाला जर हप्ते कंटिन्यू येत असेल तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी म्हणजेच पुढे चालून आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील जे सर्व लाभार्थी आहे त्या लाभार्थ्यांना के वाय सी करणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. आता ज्या लाभार्थ्यांना के वाय सी करायची त्यांनी आता काय करायचं आहे बघा मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता. इथं जे सरकारने जी वेबसाईट आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भातली त्याच्यावरती एक इथे दिले बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा. तुम्ही इथे क्लिक करून बघू शकता मित्रांनो. क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकतो आपण इथे काय ओपन होते. सध्या तरी ही वेबसाईट आज अद्याप सुरू झालेली नाही. ही वेबसाईटवरती इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता, क्लिक केल्यानंतर चारशे चार नॉट फाउंडचा हा एरर येतो. अजून अद्याप ही वेबसाईट ती आहे सुरळीत चालू झालेली नाही. त्यांनी हा ऑप्शन दिलेला आहे कारण की पुढे चालून आता लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना जे आहे के वाय सी अनिवार्य करण्यात येणार आहे. ज्या लाभार्थ्यांनी के वाय सी केली नाही त्यांचे हप्ते थकू शकतात, थांबू शकतात. त्यासाठी ही प्रक्रिया पूर्ण करणे खूप महत्त्वाचे आहे. या महिन्यामध्ये ही प्रक्रिया सुरू होऊ शकते. तुम्हाला लवकरात लवकर के वाय सी करणे अनिवार्य असणार आहे. ते खाली काय दिले बघा मित्रांनो, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णा निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी मान्यता दिली होती मित्रांनो. या योजनेमार्फत महाराष्ट्र सर राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र लाभार्थ्यांना दर महिन्याला पंधराशे रुपये असा आर्थिक डी बी टी माध्यमाने त्यांच्या खात्यात जमा करण्यात येतो. या लाभा या लाभामध्ये बरेच असे फ्रॉड झाले मित्रांनो. याच्यामध्ये चौदा हजार काहीतरी माणसांनी सुद्धा फॉर्म भरून लाभ घेतलेला आहे, त्यांच्यासुद्धा कारवाईचे संकेत हे सुरू झालेले आहे. बऱ्याच लाभार्थ्यांनी पासष्ट वर्षावरील लाभार्थ्यांनी सुद्धा फॉर्म भरून जे आहे लाभ घेतलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जे सव्वीस लाख लाडक्या बहिणी जे आहे अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. तुम्हाला जर जून महिन्याचा हप्ता आला नसेल तर तुम्ही पण त्या अपात्र लिस्टमध्ये आहात आणि तुम्हाला जर जूनचा आणि जुलैचा हप्ता हा आता जुलैचा हप्ता जो आहे नऊ ऑगस्ट या दिवशी तुमच्या खात्यात जमा होणार आहे. कारण की रक्षाबंधन निमित्त सरकारने महत्त्वाचं पाऊल उचलून सने जे दहा दिवस हे हप्ता लेट करून सने रक्षाबंधन निमित्त ववाळणी म्हणून पंधराशे रुपयाचा हप्ता जो आहे नऊ ऑगस्टच्या दरम्यान संध्या पूर्व संध्येला हा जमा करण्यात येणार आहे. पंधराशे रुपये तुम्हाला नऊ ऑगस्ट दिवशी मिळणार आहे. लाडक्या बहिणीनो, जून महिन्याचा मिळाला नसेल तर तुम्हाला चिंता करू नका. तुमची शहानिशा करून जे आहे तुमच्या जिल्ह्यातील कलेक्टर जे आहे तुमच्या अर्जाची शहानिशा करून तुम्हाला परत जे पै डी बी टीच्या माध्यमानं तुम्ही जर पात्र ठरणार आहात तुम्हाला जे पैसे आहे तुमच्या खात्यात जमा करण्यात येतील. तुम्हाला टेन्शन घ्यायचं गरज.